हॅलो हॅलो याची अत्यंत नम्र जाणीव आहे की खूप उशीर झालेला आहे हॅलो खूप उशीर झालेला आहे पण आता शिवाजी भोसले सरांनी जे काही सांगितलं ते तुम्ही मन लावून ऐकलं असेल खरं म्हणजे इथं जे मुलं उपस्थित आहेत इथं जे पालक उपस्थित आहेत इथे जे शिक्षक आहेत एक दोन मिनिट जरा बडबड बंद केली नाही एक दोन मिनिट मला माहिती आहे उशीर झालेला आहे पण इथं मुलांना मात्र ऐकायचं आहे थोडंसं जरा औपचारिकतेतून बाहेर येतो मी पण आम्ही ए फॉर ॲपल बी फॉर बॉल शिकवतो पहिलीपासून जवळजवळ दहावीपर्यंत आउट ऑफ सिलेबस काही विचार करत नाही जे करिअर फेअर्स व्हायला पाहिजे करिअर काउन्सिलिंग व्हायला पाहिजे मुलांचं काउन्सिलिंगही व्हायला पाहिजे म्हणजे अकॅडमिक ओव्हरलोड असतो कळत नाही पाठांतर करतात दहावीपर्यंत मार्क्स मिळतात आणि मग अकरावीला गेल्यानंतर बारावीला गेल्यानंतर पुढे जे ई किंवा नीटसारख्या परीक्षा दम घेतात आणि मग मुलं कन्फ्युज होतात गोंधळतात आत्मविश्वास कमी होतो स्ट्रेस वाढत जातो काय करावं हे कळत नाही स्पष्टता नसते त्यामुळं खूप गोष्टी याच्यामध्ये असतात त्यासाठी अशा प्रकारचा जो उपक्रम स्मार्ट ऊर्जा अकॅडमीनं आयोजित केला आहे त्यासाठी मी त्या सगळ्या तरुण मित्रांना धन्यवाद देतो त्यांचं कौतुक करतो जोरदार टाळ्या वाजून त्यांच्यासाठी आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे कारण आमच्या शाळा प्राथमिक शाळांमध्ये माध्यमिक शाळांमध्ये महाविद्यालयांमध्ये हे होत नाही मी अत्यंत नम्रपणाने आपल्या सगळ्यांच्या समोर हे ठेवत आहे दोन तीन गोष्टी मित्रांनो हां की इथे करिअर आणि या संबंधानं गोष्टी सांगितल्या यश आणि अपयश याच्याविषयी बोललं गेलं मी इथले तरुण मुलं जे आहेत त्यांना सांगतो की आयुष्यामध्ये अपयश असं काहीही नसतं अपयश असं काहीही नसतं जे वाट्याला आलेले असतात ते अनुभव असतात त्या अनुभवांमधून शिकायचं असतं त्रुटी आणि उनिवा स्वतःतल्या दूर करत पुढे जायचं असतं खरं म्हणजे दोन तीन गोष्टी सांगतो फक्त कारण मुलं आहेत तुम्ही ऐकायला पाहिजे शाहरुख खान आहे तुम्हाला शाहरुख खानचं नाव ऐकलंय कोणीच काहीच ऐकलेलं नाहीये तुम्ही संपू आणि आम्हाला घरी जाऊ द्या असं आहे का ऐकलंय ऐकलंय ऐकलं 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 ऐकलंय तर त्याला हिंदी बोलता येत नव्हतं हे तुम्हाला कळतंय आहे हिंदी त्याला विषय म्हणून शिकता येत नव्हता तो नापास होत होता तुम्हाला माहिती नाही आहे त्याच्या आईनं त्याला सांगितलं तुला जर हिंदी चांगलं आलं तर मी तुला हिंदी सिनेमा दाखवेल शाहरुखनं मेहनत घेतली कष्ट केले आणि त्याच्या आईनं त्याला जोशीला नावाचा हिंदी सिनेमा दाखवला अमिताभ बच्चन नाव ऐकले तुम्ही ऐकलेलं आहे त्यांना आकाशवाणीनं रिजेक्ट केलेला आहे तुमचा आवाज चांगला नाही म्हणून शाहरुख खानला जसं हिंदी येत नव्हतं तसं अमिताभ बच्चनला आकाशवाणीनं रिजेक्ट केलं होतं तुमचा आवाज चांगला नाही म्हणून आज अमिताभ बच्चन कोण आहे हे मी न्यूटन नावाचा जो शास्त्रज्ञ आहे तो चौथीला शिष्यवृत्ती परीक्षेत नापास झाला होता म्हणून नापास होण्याला अपयश पदरी येण्याला घाबरू नका कष्ट घ्यायला पाहिजे पुढची एक गोष्ट मी फक्त तुम्हाला सांगतो की एकविसाव्या शतकातील करिअरच्या संधी म्हणून आपण जे बोलतोय त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुलांच्यामध्ये एक मला शालेय शिक्षणामध्ये काम करणारा माणूस आहे मी नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा उल्लेख शिवाजी भोसले सरांनी केला तर फोर सीजविषयी तुम्ही जागरूक असायला पाहिजे फर्ज पहिला सी जो आहे तो कम्युनिकेशनचा आहे दुसरा कोलॅबरेशनचा आहे तिसरा क्रिटिकल थिंकिंगचा आहे आणि चौथा क्रिएटिव्हिटीचा आहे कम्युनिकेशन यायला पाहिजे उभं राहून मला माझ्या मनातले विचार माझी मतं माझ्या काय वाटायला आलं ते मला समोरच्या व्यक्तीला सांगता आलं पाहिजे क्रिटिकल थिंकिंग चिकित्सक विचार करता आला पाहिजे हे असं काय ते तसं काय हे असंच काय प्रश्न पडले पाहिजेत क्रिएटिव्हिटी गोष्टी नव्यानं करता आल्या पाहिजे वेगवेगळ्या गोष्टी इथे आपण एक चित्र बघितलं तसं वेगवेगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे आता फेसबुक आणि गुगल हे तिथले प्रोजेक्ट होते मार्क झरकेरबर्ग सारख्या माणसांचे आपण त्याच्यावर विचार करायला पाहिजे आणि शेवटी इतकंच सांगेल की तुम्ही उत्तम आहार घ्यायला पाहिजे डाएट आणि डिप्रेशनचं खूप जवळचं नातं आहे इथे अजूनही जे पालक आणि शिक्षक आहे त्यांच्यासाठी मी अत्यंत महत्त्वाचं ठामपणाने आत्मविश्वासाने अत्यंत गंभीरपणे सांगत आहे की आजच्या मुलांचा डाएट नीट नाही पिझा आणि बर्गर मी आयुष्यात पन्नास वर्ष माझं वय झालं मी अजूनही खाल्लेलं नाही आणि त्याच्यामुळं माझं बिघडलेलं नाही आहे डाळी कडधान्य अंडी फळं हे सगळं आपण खायला पाहिजे जर पोषण नीट झालं तर शिक्षण होईल ऊर्जा अकॅडमी नाव आहे त्यामुळं ऊर्जा अत्यंत महत्त्वाची आहे शेवटचं एक सांगतो आणि थांबतो पास नावाचं एक शायर आहे तो असं म्हणतो मेहनत की लूट खतरनाक होती आहे इतनी खतरनाक नहीं होती कोणी दरोडा चोरी बिरी केली आपली हां मेहनत की लूट खतरनाक होती है लेकिन इतनी खतरनाक नाही भी खतरनाक होती, की होती है, लेकिन इतनी खतरनाक नहीं।, नहीं होती सबसे खतरनाक होता है हमारे सपनों का मर जाना। हमारे सपनों का मर खतरनाक होता त्यामुळं स्वप्न बघा आणि ते सत्यात उतरवण्यासाठी मेहनतीला पर्याय नाही आहे असाध्य साध्य करिता सायास कारण अभ्यास तू का म्हणे हे जे काही सांगितलेलं आहे अठरा अठरा चोवीस चोवीस तास बाबासाहेब अभ्यास करत होते आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपण घेतो आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाल्याच्यानंतर दोन घोडे बदलले महाराजांनी पण महाराजांची कंबर तीच होती छत्रपती शिवाजी महाराजांचं बाबासाहेबांचं फुलेंचं या सगळ्यांचं नाव घ्यायचं असेल तर मेहनत करायला पाहिजे तीन गोष्टी करायला लागतील करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी पहिली गोष्ट आहे मेहनत करायला लागेल अभ्यास करायला लागेल दुसरी गोष्ट आहे मेहनत करायला लागेल अभ्यास करायला लागेल आणि तिसरी गोष्ट आहे मन लावून मेहनत करायला लागेल अभ्यास करायला लागेल थँक्यू कर कार इतना की खुदा अपने